आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
अलीकडच्या काळात देशात सायबर गुन्हेगारी एखाद्या व्हायरसप्रमाणे पसरत आहे. वारंवार जनजागृती आणि आवाहन करूनही लोक अशा गुन्हेगारांच्या ट्रॅपमध्ये अडकत आहेत. देशात डिजिटल अटकद्वारे लोकांकडून पैसे उकळण्याच्या ही घटना वाढत आहेत. अशाच एका घटनेत IIT बॉम्बेचा एक विद्यार्थीही बळी ठरलाय. 25 वर्षीय विद्यार्थ्याला डिजिटल पद्धतीने अटक करून सायबर गुन्हेगारांनी त्याच्याकडून 7,29,000 उकळले आहेत. मुंबई पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाचे अधिकारी असल्याचे भासवून विद्यार्थ्याला पहिल्यांदा घाबरवले, मग डिजिटल अरेस्ट करत आर्थिक फसवणूक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जुलैमध्ये विद्यार्थ्याला एका अनोळखी नंबरवरून कॉल आला होता. कॉलरने सांगितले की विद्यार्थ्याच्या मोबाईल नंबरवर 17 बेकायदेशीर कृत्य झाले आहेत. या प्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हेगारांनी त्याला धमकावत मोबाईल नंबर बंद करणार असल्याचं सांगितलं. जर थांबवायचं असेल तर पोलिसांकडून ना हरकत प्रमाणपत्र घ्यावं लागेल असं सांगितलं. त्यानंतर हा कॉल सायबर गुन्हे शाखेकडे हस्तांतरित करण्यात आला. थोड्याच वेळात विद्यार्थ्याला व्हॉट्सअपवर एक व्हिडिओ कॉल आला, ज्यामध्ये पोलिसांचा गणवेश घातलेला एक व्यक्ती समोर दिसत होता. बनावट पोलीस अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्याकडून आधार कार्ड क्रमांक मागितला आणि त्याच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा आरोप केला. त्यानंतर विद्यार्थ्याला UPIद्वारे 29,500 रुपये ट्रान्सफर करण्यास भाग पाडण्यात आले. यावेळी विद्यार्थ्याला तो डिजिटल अरेस्टमध्ये असल्याचं सांगण्यात आलं. कोणाशीही संपर्क केला तर अडचणीत येईल अशी धमकी देण्यात आली होती. दुसऱ्या दिवशी घोटाळेबाजांनी पुन्हा फोन करून बँक खात्याची माहिती मागितली. गुन्हेगारांनी विद्यार्थ्याच्या खात्यातून परस्पर 7 लाख रुपये काढून घेतले. विद्यार्थ्यांनी इंटरनेटवर अशा प्रकारचं फसवणुकीबद्दल वाचल्यावर त्याच्या डोक्यात ट्यूब पेटली. लगेच त्याने पोलीस ठाण्यात धाव घेतली, मात्र तोपर्यंत फार उशीर झाला होता. दरम्यान सध्या या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करतायत.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.